बाल्कन प्रदेश हा कोणत्या देशाच्या साम्राज्यात मोडणारा प्रदेश होता? पर्याय क्रमांक 1 फ्रान्स, पर्याय क्रमांक 2 जपान, पर्याय क्रमांक 3 तुर्कस्तान, पर्याय क्रमांक 4 इटली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तुर्कस्तान. पुढील प्रश्न, रॅडक्लिफ लाईन कोणत्या दोन देशातील सरहद्द दर्शवते? पर्याय क्रमांक 1 भारत पाकिस्तान, पर्याय क्रमांक 2 पाकिस्तान अफगाणिस्तान, पर्याय क्रमांक 3 भारत बांगलादेश, पर्याय क्रमांक 4 भारत चीन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भारत पाकिस्तान. पुढील प्रश्न, हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल प्रमाणात आहेत? पर्याय क्रमांक 1 आफ्रिका, पर्याय क्रमांक 2 अमेरिका, पर्याय क्रमांक 3 ऑस्ट्रेलिया, पर्याय क्रमांक 4 आशिया. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आफ्रिका. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता देश भारताच्या शेजारी नाही? पर्याय क्रमांक 1 चीन, पर्याय क्रमांक 2 फ्रान्स, पर्याय क्रमांक 3 नेपाळ, पर्याय क्रमांक 4 पाकिस्तान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 फ्रान्स. पुढील प्रश्न, मॅकमोहन रेषा कोणत्या दोन देशांमधील सीमारेषा निश्चित करते? पर्याय क्रमांक 1 भारत व चीन, पर्याय क्रमांक 2 भारत व रशिया, पर्याय क्रमांक 3 पाकिस्तान व अफगाणिस्तान, पर्याय क्रमांक 4 चीन व पाकिस्तान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भारत व चीन. पुढील प्रश्न, जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल कोणत्या रेखावृत्तावर होतो? पर्याय क्रमांक 1 90 अंश पूर्व, पर्याय क्रमांक 2 180 अंश, पर्याय क्रमांक 3 0 अंश, पर्याय क्रमांक 4 60 अंश. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 180 अंश. पुढील प्रश्न, कोणती समुद्रधुनी अंदमान समुद्र व जावा समुद्र यांना जोडते? पर्याय क्रमांक 1 पाल्क, पर्याय क्रमांक 2 बेरिंग, पर्याय क्रमांक 3 मलाक्का, पर्याय क्रमांक 4 जिब्राल्टर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मलाक्का. पुढील प्रश्न, उष्ण व थंड सागरी प्रवाह एकत्र येतात त्या ठिकाणी काय निर्माण होते? पर्याय क्रमांक 1 बर्फ, पर्याय क्रमांक 2 दाट धुके, पर्याय क्रमांक 3 कमी तापमान, पर्याय क्रमांक 4 वारा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 दाट धुके.
पुढील प्रश्न, सात बेटांचे शहर हे कोणत्या शहराला म्हणतात? पर्याय क्रमांक 1 चेन्नई, पर्याय क्रमांक 2 मुंबई, पर्याय क्रमांक 3 कलकत्ता, पर्याय क्रमांक 4 दिल्ली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मुंबई. पुढील प्रश्न, साखरेचे कोठार कोणत्या देशाला म्हणतात? पर्याय क्रमांक 1 स्पेन, पर्याय क्रमांक 2 भूतान, पर्याय क्रमांक 3 जपान, पर्याय क्रमांक 4 क्युबा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 क्युबा. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? पर्याय क्रमांक 1 नेपाळ, पर्याय क्रमांक 2 भूतान, पर्याय क्रमांक 3 जपान, पर्याय क्रमांक 4 अफगाणिस्तान. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 जपान. पुढील प्रश्न, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय क्रमांक 1 सिंधू, पर्याय क्रमांक 2 गंगा, पर्याय क्रमांक 3 महानदी, पर्याय क्रमांक 4 नर्मदा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 नर्मदा. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागरास मिळत नाही? पर्याय क्रमांक 1 गंगा, पर्याय क्रमांक 2 गोदावरी, पर्याय क्रमांक 3 ब्रह्मपुत्रा, पर्याय क्रमांक 4 यमुना. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 यमुना. पुढील प्रश्न, श्रीनगर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय क्रमांक 1 रावी, पर्याय क्रमांक 2 झेलम, पर्याय क्रमांक 3 चिनाब, पर्याय क्रमांक 4 सतलज. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 झेलम. पुढील प्रश्न, सिंधू नदीचा उगम कोठे होतो? पर्याय क्रमांक 1 कैलास मानसरोवर, पर्याय क्रमांक 2 यमुनोत्री, पर्याय क्रमांक 3 रोहतांग सरोवर, पर्याय क्रमांक 4 राकस सरोवर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कैलास मानसरोवर. पुढील प्रश्न, लाल सिंधी ही कशाची जात आहे? पर्याय क्रमांक 1 गाय, पर्याय क्रमांक 2 म्हैस, पर्याय क्रमांक 3 शेळी, पर्याय क्रमांक 4 मेंढी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गाय. पुढील प्रश्न, भारतातील अतिप्राचीन पर्वतरांग कोणती आहे? पर्याय क्रमांक 1 हिमालय, पर्याय क्रमांक 2 अरवली, पर्याय क्रमांक 3 सह्याद्री, पर्याय क्रमांक 4 बालाघाट. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अरवली. पुढील प्रश्न, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कुठे आहे?
पर्याय क्रमांक 1 लक्षद्वीप, पर्याय क्रमांक 2 बॅरन बेट, पर्याय क्रमांक 3 निकोबार बेट, पर्याय क्रमांक 4 साकलिन बेट. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बॅरन बेट. पुढील प्रश्न, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार कोठे आहे? पर्याय क्रमांक 1 मुंबई, पर्याय क्रमांक 2 नवी दिल्ली, पर्याय क्रमांक 3 पुणे, पर्याय क्रमांक 4 हैदराबाद. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नवी दिल्ली. पुढील प्रश्न, भारताचे 29वे राज्य कोणते आहे? पर्याय क्रमांक 1 मिझोरम, पर्याय क्रमांक 2 तेलंगणा, पर्याय क्रमांक 3 सिक्कीम, पर्याय क्रमांक 4 झारखंड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तेलंगणा. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? पर्याय क्रमांक 1 अहमदनगर, पर्याय क्रमांक 2 कच्छ, पर्याय क्रमांक 3 मुंबई, पर्याय क्रमांक 4 कोलकाता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कच्छ. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा पाकिस्तानच्या सीमेला लागून नाही? पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा पाकिस्तानच्या सीमेला लागून नाही? पर्याय क्रमांक 1 पंजाब, पर्याय क्रमांक 2 राजस्थान, पर्याय क्रमांक 3 गुजरात, पर्याय क्रमांक 4 हरियाणा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 हरियाणा. पुढील प्रश्न, राष्ट्रीय पोलीस अकादमी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय क्रमांक 1 हैदराबाद, पर्याय क्रमांक 2 नाशिक, पर्याय क्रमांक 3 देहराडून, पर्याय क्रमांक 4 मसुरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हैदराबाद. पुढील प्रश्न, भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक कोणते आहे? पर्याय क्रमांक 1 चेन्नई, पर्याय क्रमांक 2 तिरुवनंतपुरम, पर्याय क्रमांक 3 कन्याकुमारी, पर्याय क्रमांक 4 मदुराई. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कन्याकुमारी. पुढील प्रश्न, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक म्हणून ओळखले. पुढील प्रश्न, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय क्रमांक 1 इंदिरा पॉइंट, पर्याय क्रमांक 2 शेवटचा पॉइंट, पर्याय क्रमांक 3 विवेकानंद स्मारक, पर्याय क्रमांक 4 सी पॉइंट. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 इंदिरा पॉइंट.
पुढील प्रश्न, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? पर्याय क्रमांक 1 बिहार, पर्याय क्रमांक 2 आसाम, पर्याय क्रमांक 3 पश्चिम बंगाल, पर्याय क्रमांक 4 उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आसाम. पुढील प्रश्न, भारतात साक्षरतेचे प्रमाण सर्वात जास्त कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक 1 केरळ, पर्याय क्रमांक 2 मिझोरम, पर्याय क्रमांक 3 गोवा, पर्याय क्रमांक 4 त्रिपुरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 केरळ. पुढील प्रश्न, पोंगल हा सण कोणत्या राज्यात उत्साहाने साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 1 आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक 2 तामिळनाडू, पर्याय क्रमांक 3 केरळ, पर्याय क्रमांक 4 गोवा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तामिळनाडू. पुढील प्रश्न, पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता? पर्याय क्रमांक 1 शनी, पर्याय क्रमांक 2 शुक्र, पर्याय क्रमांक 3 सूर्य, पर्याय क्रमांक 4 चंद्र. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 शुक्र. पुढील प्रश्न, भारतामधील सर्वात मोठा दिवस कोणता? पर्याय क्रमांक 1 22 मार्च, पर्याय क्रमांक 2 21 जून, पर्याय क्रमांक 3 22 डिसेंबर, पर्याय क्रमांक 4 21 सप्टेंबर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 21 जून. पुढील प्रश्न, सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती? पर्याय क्रमांक 1 गंगटोक, पर्याय क्रमांक 2 कोहिमा, पर्याय क्रमांक 3 इम्फाळ, पर्याय क्रमांक 4 आगरतळा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गंगटोक. पुढील प्रश्न, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लागला आहे? पर्याय क्रमांक 1 700 किलोमीटर, पर्याय क्रमांक 2 720 किलोमीटर, पर्याय क्रमांक 3 800 किलोमीटर, पर्याय क्रमांक 4 828 किलोमीटर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 720 किलोमीटर. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? पर्याय क्रमांक 1 जळगाव, पर्याय क्रमांक 2 पुणे, पर्याय क्रमांक 3 गडचिरोली, पर्याय क्रमांक 4 अहमदनगर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अहमदनगर.
पुढील प्रश्न, महाराष्ट्राची सीमा एकूण 6 राज्यांना भिडलेली आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याचा या 6 राज्यात समावेश होत नाही? पर्याय क्रमांक 1 मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक 2 तेलंगणा, पर्याय क्रमांक 3 गुजरात, पर्याय क्रमांक 4 आंध्र प्रदेश. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? पर्याय क्रमांक 1 पुणे, पर्याय क्रमांक 2 नागपूर, पर्याय क्रमांक 3 कोल्हापूर, पर्याय क्रमांक 4 औरंगाबाद. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नागपूर. पुढील प्रश्न, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक 1 केरळ, पर्याय क्रमांक 2 आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक 3 कर्नाटक, पर्याय क्रमांक 4 ओरिसा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न, सालारजंग म्युझियम कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 अजमेर, पर्याय क्रमांक 2 हैदराबाद, पर्याय क्रमांक 3 आग्रा, पर्याय क्रमांक 4 मदुरै. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हैदराबाद. पुढील प्रश्न, भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? पर्याय क्रमांक 1 डॉल्फिन गंगा नदी, पर्याय क्रमांक 2 डॉल्फिन कोणताही जलस्रोत, पर्याय क्रमांक 3 समुद्री साप, पर्याय क्रमांक 4 देवमासा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 डॉल्फिन गंगा नदी. मित्रांनो, तुम्हाला 1998 ते 2024 पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका हव्या आहेत ना, तर त्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनशॉट काढून तो स्क्रीनशॉट 7517305383 या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा आणि मिळवा डिजिटल पोलीस भरतीतर्फे सर्व प्रश्नपत्रिका अगदी मोफत. पुढील प्रश्न, दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? पर्याय क्रमांक 1 सिकंदराबाद, पर्याय क्रमांक 2 नागपूर, पर्याय क्रमांक 3 हावडा, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सिकंदराबाद. पुढील प्रश्न, भारताने अवकाशात सोडलेल्या पहिल्या अवकाश उपग्रहाचे नाव काय? पर्याय क्रमांक 1 CV Raman, पर्याय क्रमांक 2 होमी भाभा, पर्याय क्रमांक 3 आर्यभट्ट, पर्याय क्रमांक 4 जगदीश चंद्र बोस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आर्यभट्ट.
पुढील प्रश्न, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोठे आहे? पर्याय क्रमांक 1 तारापूर, पर्याय क्रमांक 2 चिकमंगळूर, पर्याय क्रमांक 3 श्रीहरिकोटा, पर्याय क्रमांक 4 कल्पक्कम. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तारापूर. पुढील प्रश्न, बिहू नृत्य कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक 1 केरळ, पर्याय क्रमांक 2 तामिळनाडू, पर्याय क्रमांक 3 आसाम, पर्याय क्रमांक 4 कर्नाटक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आसाम. पुढील प्रश्न, केरळमधील कोणते अभयारण्य हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक 1 पेरियार, पर्याय क्रमांक 2 चंद्रप्रभा, पर्याय क्रमांक 3 कुमाराकोम, पर्याय क्रमांक 4 कोट्टायाम. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पेरियार. पुढील प्रश्न, इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? पर्याय क्रमांक 1 समतास्थळ, पर्याय क्रमांक 2 शक्तिस्थळ, पर्याय क्रमांक 3 एकता स्थळ, पर्याय क्रमांक 4 राजघाट. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 शक्तिस्थळ. पुढील प्रश्न, भारतातील कोणते स्थान हे व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक 1 चंद्रपूर, पर्याय क्रमांक 2 नागपूर, पर्याय क्रमांक 3 गोंदिया, पर्याय क्रमांक 4 अमरावती. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नागपूर. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती? पर्याय क्रमांक 1 9, पर्याय क्रमांक 2 6, पर्याय क्रमांक 3 7, पर्याय क्रमांक 4 10. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 6. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ किती चौ किलोमीटर आहे? पर्याय क्रमांक 1 3,07,713 किलोमीटर, पर्याय क्रमांक 2 4,07,713 किलोमीटर, पर्याय क्रमांक 3 5,07,713 किलोमीटर, तर पर्याय क्रमांक 4 2,07,713 किलोमीटर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 3,07,713 किलोमीटर.
पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती? पर्याय क्रमांक 1 कृष्णा, पर्याय क्रमांक 2 भीमा, पर्याय क्रमांक 3 गोदावरी, पर्याय क्रमांक 4 तापी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 तापी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात गोदावरी नदीचे उगमस्थान कोठे आहे? पर्याय क्रमांक 1 शिर्डी, पर्याय क्रमांक 2 महाबळेश्वर, पर्याय क्रमांक 3 त्र्यंबकेश्वर, पर्याय क्रमांक 4 नांदेड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 त्र्यंबकेश्वर. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते ठिकाण गोदावरी नदीच्या काठी वसलेले नाही? पर्याय क्रमांक 1 नेवासा, पर्याय क्रमांक 2 नाशिक, पर्याय क्रमांक 3 पैठण, पर्याय क्रमांक 4 नांदेड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नेवासा. मित्रांनो, तुम्हाला 1998 ते 2024 पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका हव्या आहेत ना? तर त्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनशॉट काढून तो स्क्रीनशॉट 7517305383 या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा आणि मिळवा डिजिटल पोलीस भरतीतर्फे 1998 ते 2024 पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका अगदी मोफत.